आणि त्यामुळं वटपौर्णिमेला म्हणजे घरात पण आमच्यात वड काढून पुजलेला चालत नाही. आणि ह्याच्या पाकळ्यांचं मला फार कुतूहल वाटतं. जर सुरुवातीचा व्हिडिओ बघितला असेल तर इथं किती डार्क वाटत होतं आणि आत्ता बघा किती. सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. सकाळचे जवळजवळ सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट झालेत आणि आलते मी वरती. मस्त असं सोलरला म्हटलं पाणी चढवून घ्यावं, म्हणजे एक चार दिवस टेन्शन नसतं परत, पाणी चढवावं लागत नाही. आणि सकाळ सकाळ अशी छोटी मोठी कामं करून घेतली की छान वाटतं. आणि आज आहे वटपौर्णिमा, तर माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज आहे योग दिन, तर योग दिनाच्या पण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दिदी गेली ट्युशनला, साडेसहाला तिची बॅच असते आणि आज शाळा सकाळची होती तर ते काही गेले नाही, थोडीशी सर्दी झाली. काल आम्ही पावसात इतकं भिजलो, तुम्हाला रस्ता दाखवते, इतका खराब झाला त्या रस्त्यानं, म्हणजे नाकी नऊ आलं मला येता येता. आणि म्हटलं चला आता आज डब्याचं काही टेन्शन नाही, थोडं सावकाश केलं तरी चालते, कारण रोज कसं असतं साडेनऊपर्यंत मला उरकावंच लागतंय स्वयंपाक सगळा. शाळा चालू झाल्यापासून फार गडबड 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 चालू आहे. आता जास्त वेळ न घालवता वरून दाखवते तुम्हाला, इतकं भारी दिसतंय, हिरवं हिरवं ग्रीन ग्रीन सगळं छान नजारा झाला एकदम. अगोदर तर ही रस्त्याची अवस्था बघा, त्या तिथं बघा तुम्ही, हे काहीच नाही. आणखी पुढं तिकडं वरती असं रस्ता जातोय ना तिथं, परत आडवा असा जातोय ना तिथं जाताच येत नाही, एकदम भारी. आणि वरून आपली झाडं कशी दिसते दाखवते तुम्हाला, असा व्ह्यू आहे आपल्या झाडाचा. आणि ह्या बघा इकडला नजारा, सगळं थोडंसं पाऊस पडलं तर गवत छान असं उगवले आणि सगळं ग्रीन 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 असं झाले. ऊन नाहीये, आभाळ आले पूर्ण. आता नंतर खाली गेल्यानंतर भेटते तुम्हाला, देवपूजा वगैरे करायची अजून मला. पूजा झाली की घरात एकदम वातावरण छान वाटतं. आणि आज बघा मंदिरात बाप्पांपाशी एक छान असं फूल दिसतंय, तर ते नवीन जास्वंदीला फूल आलं होतं आपल्या. झाला बघा सकाळचा सगळ्यांचा चहा, देवपूजा आणि झालता असा विषय. इथं जे एक मोगऱ्याच्या शेजारी छान असं ते पांढरं तगर, तुमच्या इकडं काय म्हणतात नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, रोप लावलं होतं आणि त्याला छान अशी बघा फुलं आलेत, गच्च भरलेत, गुच्छच्या गुच्छ, ते दाखवावं म्हटलं. कारण बघा जेव्हा आपण एखादं झाड लावतो त्यावेळेसच कळतं आपल्याला की त्या झाडाला कुठल्या सीझनमध्ये चांगल्या पद्धतीनं भरपूर फुलं येत आहेत ते. मग आता मला समजलं त्याला की पावसाळ्याच्या दिवसात भरपूर फुलं येते ते.
आणि गुच्छाच्या गुच्छ एवढं सुंदर दिसतंय ते फुल ना, असं वाटतं की गुलाबाचं फुल आहे ते. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला व्यवस्थित दाखवते. अगदी हे, हे बघा, इथं छोटं झाड आहे आपलं, म्हणजे इथून आपला एंट्रन्स नेहमी बघता हे मोगऱ्याचं झाड आहे आणि त्याच्या शेजारी ही छोटं झाड आहे. पण आता सध्याला नाही म्हटलं तर आपण मोजूया दहा पंधरा फुलं असतील त्याला. म्हणजे झालं सांगते कशासाठी, तर प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचं एक फुलाचं रोप लावलं ना, जागा असेल किंवा कुंडीत व्यवस्थित तुम्ही खतपाणी घालून, तर तुम्हाला त्या त्या सीझनमध्ये त्याची फुलं मिळतात. आणि देवासाठी वगैरे तुम्हाला जर आवडत असतील फुलं वाहण्यासाठी, केसात माळण्यासाठी, तर कुठल्याही सीझनमध्ये फुलं मिळत नाहीत असं होत नाही. आता अगोदर माझीकडं तुम्ही बघितलं तर तिकडं ते गलांड्याची फुलं होती हारातली, आता गुलछडी लावली, आता तिला कळेल कुठल्या सीझनमध्ये फुलं येतात, आत्ताच असतात वाटतं. आणि ह्याचं आत्ता कळलं की मला ह्या म्हणजे पावसाळ्यामध्ये ह्याला भरपूर फ्लोरिंग होतीये, म्हणजे भरपूर फुलं येतात. परत आपला गोकर्ण असू द्या, त्यालासुद्धा पावसाळ्याच्या तोंडावरती भरपूर फुलं येतात. मग अशी प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या अशी एक एक दीड दीड महिना यायला लागली की फुलं राहतात. आज आली आणि उद्या येत नाहीत असं होत नाही. दीड दोन महिन्यापर्यंत त्याची फुलं येतच राहतात. मग ह्याचं संपलं की ह्याचा भार चालू होतं असं होतंय. तर अशी तुमच्याकडे पण जागा असेल किंवा कुंड्या घेऊन मोठ्या साईजच्या पण तुम्ही लावू शकता. तर जास्त वेळ न घालवता ते झाड आणि फुल दाखवते तुम्हाला. आणि इथं ह्या पायऱ्यांच्या कोपऱ्यात एवढी जागा शिल्लक होती तर तिथंही रोपं लावलीत मी. तर बघा फुलं तुम्ही किती छान फुलं आलेत बघा ह्याला. आणि हे बघा ही एक एवढीशी फांदी आहे आणि आता सध्याला एक मिनिट, हे बघा ह्याला, हां किती बघा सुंदर फुलं आलेत. आणि तुम्ही काय म्हणता, आता मी तर ह्याला पांढरं तगर वगैरे म्हणते, तर एकदम छान असं गुलाबासारखं मस्त फुल दिसतंय बघा ह्याचं. पाकळ्याच खूप सुंदर आहेत आणि अगदी टाईट राहतं, दोन दिवसापर्यंत हे फुल राहते. आता एवढ्या कळ्या आल्यात ह्याला, इथं एवढी उमललेत आणि देवाला पण नेऊन वाहिलेत बरं का ह्याची फुलं महत्त्वाचं म्हणजे. आता बघा इथं पण हा तीन फुलांचा एवढा मोठा हा किती सुंदर असा म्हणजे. आणि ह्याच्या पाकळ्यांचं मला फार कुतूहल वाटतं. हे बघा किती सुंदर उमललेत त्यांनी आपला आकार घेऊन अशी वेगवेगळ्या आकारामध्ये फुलं उमलतेत. तर आता सध्याला बघा इथं चारचा गुच्छ आहे, इथं चारचा गुच्छ आहे आणि ह्याच फांदीला बघा ह्या बाजूला पण तीन उमललेत, परत इथं एक उमलले वरच्या फांदीला, म्हणजे अशी एवढी सगळी फुलं आलेत, म्हणजे दहा बारा फुलं आहेत. तर इतकं छान वाटतं ह्या झाडाला बघून मला आज. म्हणजे काल पण एवढीच फुलं आलती, देवाला नेले त्यातली चार पाच फुलं. त्याचबरोबर इकडं आपलं बघा जरबेराचं पण फुलं उमललंय छान असं. म्हटलं दाखवावं आज थोडंसं गार्डन. आणि ही तूर जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला माहिती, एक तूर नीट करताना पडली होती आणि त्याचं एवढं मोठं रोप शेंगा आला एक दहावीस.
आणि मला वाटतं त्या सीझन संपला त्याचा, उन्हाळा संपत याच्या टायमिंगला एक बी उगवला होता. एवढं झालंय, मला प्रश्न पडलाय की हे तुरीचं रोप मी काढावं की ठेवावं, तर राहून दिले, बघू आता काय होतं त्याचं. इकडं तुळशी आणि गोखर्ण दाखवते तुम्हाला. आणि खाऊच्या पानाची पानं पण बघा आपली केवढी मोठी मोठी व्हायला लागली ती. आधी खूप छोटी छोटी पानं यायची आणि आत्ता बघा ही एवढी पानं आलीत, माझ्या हाता एवढं पान आहे. म्हणजे आता पाऊस पडला ना तर छान अशी ही सगळी खाऊची पानं म्हणजे विड्याची पानं, त्याचा वेल आहे हा. आणि गोकर्ण बघा पाच पाकळ्यांचा कसला मस्त आहे बघा, इतकं छान वाटतं झाडांकडे बघून. हे बघा कसलं सुंदर निसर्गाचे रंग आहेत हे. निसर्गाची रंगांची उधळण म्हटलं तरी काय हरकत नाही. सगळ्या तुळशीच तुळशी आहेत बघा, इथं पण ह्या सगळ्या तुळशी आहेत आणि इथं पण ही तुळस तुळसच आहे. परत तुम्हाला सांगते, इथं पण बघा ही केवढी मोठी, ही पण तुळस आहे. ही मात्र वा वाऱ्यानं पडली आहे, खूपदा टेकन लावून उभा केलंय, इथं बुडाशी दिसत असेल तुम्हाला, पण उभा राहत नाहीये. बघू काहीतरी अजून जुगाड लावू त्याच्यासाठी. तर असं छान तुळशीची रोप आहेत. इकडे एक तुळस आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा छान अशी छाटली ती तुळस आणि तीन बरोबर फांद्या आहेत त्या तुळशीला, दाखवते मी तुम्हाला. हे बघा एक दोन आणि तीन, अशा तीन फांद्या आहेत त्या. दत्तगुरूंचा अवतार असं वाटतं ते, तीन मुखी. आणि आता लाल जास्वंदीला मात्र थोडीशी फुलं यायची कमी झालेत, येतील हळूहळू. आणि पांढऱ्या जास्वंदीची आता उमलायला लागलेत तिकडं. आणि पारिजातचा तर सडा आणखीन पडतोय. हे बघा आपल्या इथं त्या थोड्या फांद्या कट केलेत त्या टाकून द्यायच्या राहिलेत. पाठीमागे मोत्याचा कालवा चालू आहे, ते ऐकायला येत असेल तुम्हाला. आणि हा मोगरा गच्च भरलाय. तर अशी आपली सुंदर अशी गार्डन आहे. बघू आता स्वयंपाकाचं काही काही आमच्यात कसं आहे, वटपौर्णिमा करत नाहीत, कारण वटपौर्ण वडाचं दैवत आहे आम्हाला आणि त्यामुळं वटपौर्णिमेला म्हणजे घरात पण आमच्यात वड काढून पुजलेला चालत नाही किंवा वडाला गेलेला चालत नाही, त्यामुळं उपवास पण नाही आणि साधा स्वयंपाक असतो, कारण दैवत वडाचा आहे, त्यामुळं मग ते सगळं आहे. तर असो, सगळ्या बायकांना वाटतं की वडाच्या पूजेला जाण्यासारखं भाग्य नाही माझ्या मते, पण असो मी म्हणते की आमच्या लग्नातच स्वतः वडदैवत उपस उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद दिलेले असते, त्यामुळे आम्हाला त्याच जन्मी आम्ही त्याच वेळेस आम्ही सात जन्मी हाच नवरा मागितलेला असतो. कुठंतरी त्याच गोष्टीसाठी समाधान मानायचं, कारण प्रत्येक गोष्ट आयुष्यात असेलच असं नसतं ना. आपल्या ज्या घरातल्या रीतिरिवाज आहेत त्या पद्धतीनंच आपल्याला सगळ्या गोष्टी सेलिब्रेट कराव्या लागतात. इकडं मस्त अशी स्वामींची पण पूजा झाली आहे करून.
हे बघा इकडं दिवा वगैरे. ही मटकी रात्री भिजत घालून बांधून ठेवली होती बघा, असं पालतं पातेलं घालून जाळीमध्ये ठेवलं होतं. तर हे मोड किती सुंदर आलेत बघा ह्या मटकीला, एकदम सुंदर. तुम्हाला ते स्प्राउट मेकर वगैरे त्याची सुद्धा काही गरज पडत नाही. किती छान मोड आलेत बघा, उघडून दाखवते तुम्हाला. आता हे खायचंय खरं तर, हे मोड असं वाटतं की हे आपण असं टाकलं की मोड तुटतील, म्हणजे इतकं ते हे वाटतंय. हो, एवढा पावसाळा आहे तरी पण बघा किती सुंदर मोड आलेत, किती छान आहेत ना बघा. अशी कच्ची मटकी खायला पण जे डाएटवर आहेत किंवा उकडून खायला पण अशी मोड आणून ठेवली ना की भारी, किती मस्त बघा. सुती कपड्यात व्यवस्थित बांधली, झाकून ठेवली ना की छानरित्या मोड येतात त्याला. वांगावरती चांगला असा रिझल्ट देणारा किंवा तुमच्या चेहऱ्यावरती छोटेसे असे स्पॉट वगैरे असतील ब्राऊन रंगाचे किंवा पिंपल्सचे डाग असतील तर ते कवर करण्यासाठी किंवा लाईट होण्यासाठी या फेस पॅकमुळे मला तर खूप मदत झाली आहे. तर मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर हे ज्येष्ठमध चूर्ण म्हणजे पावडर आहे आणि दुसरं जे घेतलेले आहे ते आंबे हळद म्हणजेच तिला कस्तुरी हळद असं म्हणतात. आत्ता जे वाटीतलं दोन चमचा टाकले ते घरगुती बेसनचं पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ आहे. तर त्यानंतर बघा जी ज्येष्ठमधची पुडी होती ती फोडली आणि अगोदरचे जे पॅकिंग होतं ते माझं संपलं होतं, त्यामुळे नवीन आणल्या होत्या. म्हटलं आता तुम्हाला दाखवावंच आपल्याला रिझल्ट छान आला आहे. तर दोन चमचे ज्येष्ठमध पावडर घेतली, त्यानंतर दोन चमचे आंबे हळद पावडर घेतली आणि या तिन्ही गोष्टी आहेत ना एकदम छान अशा मिक्स करायचेत. मिक्स करताना मात्र अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, कारण ह्या चांगल्या मिक्स झाल्या तरच आपला फेस पॅक व्यवस्थित तयार होणार आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, माझ्या पण चेहऱ्यावरती गालावरती वांग आहे, म्हणजे इतका डार्क नाही, ब्राऊन रंगाचा आहे. आणि त्याच्यासाठी मी बरेच दवाखाने केले, बरेच फेस पॅक केले, तर असे फेस पॅक करता करता मला लक्षात आलं की या फेस पॅकमुळं आपल्याला छान रिझल्ट आला आहे. तर असं मिक्स करून दोन दोन चमचे तुम्ही एका छान डब्बीत भरून ठेवू शकता. म्हणजे असं होतं की तयार असेल आपल्याला सगळ्या गोष्टी केलेल्या तर पटकन आपण घेऊन मिक्स करून लावू शकतो.
हा, आणि ह्याच्यामध्ये एक चमचा कच्चं दूध टाकणार आहे.
तर हा फेस पॅक तुम्ही कच्चं दूध किंवा मग दही किंवा गुलाबजल या तिन्हीपैकी गोष्टींमध्ये मिक्स करून लावू शकता. तर मी शक्यतो कच्चं दी दूध किंवा दही घेते आणि त्याच्यामध्ये याच्या गुठळ्या फोडून छान असा हा पॅक तयार करते. एक मिनटं दुधात किंवा दह्यात त्याला छान भिजू देते आणि मग माझ्या गालावरती लावत असते.
आता हा एक मिनिटासाठी ठेवते.
फेस पॅक तर तुम्हाला मी बनवून दाखवलेला आहे. तर या साईडला बघा थोडे फ्रिकल टाईप असा मला वांग आहे चेहऱ्यावरती.
जास्त असा डार्क वगैरे नाही आहे पण आहे, तर पॅचेस आहेत. आणि खूप मी पण असे दवाखाने केले, सगळ्या गोष्टी करून बघितल्या, आयुर्वेदिक पण आणि म्हणजे व्हिडिओज बघून केल्या, सगळ्या केल्या, परंतु या गोष्टीमुळे मला चांगला रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग असेल. कमीत कमी लाईट झाला तरी आपल्याला थोडंसं चांगलं वाटतं, त्यामुळं मग नक्की ही जो पॅक दाखवला आहे हा तो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता दाखवते तुम्हाला लावून. जिथं पॅच आहे सुरुवातीला तिथंच लावा, नाही तर होतं असं की आपण सगळीकडं तो पॅक लावला तर बाकीची पण स्किन उजळते आणि हा लाईट झालेला असतो पण आपल्याला वाटतं की डार्क झालाय. तर सुरुवातीला एवढा पॅचलाच आपण लावायचा, म्हणजे तो लाईट करून घ्यायचा आणि मग चेहऱ्यावरती पॅक लावायचा. आणि चेहऱ्यावर लावला पूर्ण लावताना पॅक तर हा पण सगळा चेहरा छान क्लिअर व्हायला चालू होतं. आणि जसा आजूबाजूचा चेहरा ऑलरेडी आपला क्लिअर असतो आणि आणखीन क्लिअर होईल तसं आपल्याला वाटतं की हे डार्क झाले, त्यामुळे तसं करू नका. तर जिथं पॅच आहे ना तुम्हाला तर त्या पॅचवरतीच फक्त हा पॅक सुरुवातीला तुम्ही लावून घ्या आणि एक पंधरा मिनटं ठेवा आणि पंधरा मिनिटांनी हलक्या हाताने चोळून हा काढू शकता पॅक तुम्ही. तर नाकावरती माझ्या वांग नाही आहे पण छोटे छोटे फ्रिकल्स आहेत, म्हणजे असे ब्राऊन स्पॉट आहेत. तर हा असा पॅच लावून नक्की तुम्ही ट्राय करू शकता आणि तुम्हाला जर फरक पडला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता धुतल्यानंतर दाखवते परत चेहरा तुम्हाला. चेहरा स्वच्छ धुतला आहे पॅक लावण्या अगोदरसुद्धा, कारण अगोदर मी सनस्क्रीन सनस्क्रीन आणि बॉडी लो सॉरी मॉइश्चरायझर लावलेलं होतं, ते स्वच्छ फेसवॉशनी धुवून घेतलं आणि नंतर हा पॅक लावलेला आहे. तर धुतल्यानंतर चेहरा दाखवते तुम्हाला. पॅक जो आहे तो पूर्ण लावून घेतला होता, तो सुकला पूर्ण. तर त्याच्यावरती लावण्यासाठी अशा पद्धतीनं कच्चं दूध घेतलं आहे मी आणि हा सुरुवातीला ओला करून घेणार आहे. तुम्ही थोडा ओला असताना जरी काढला किंवा मसाज केला तरी पण चालतंय. आता आपल्याला हा ना चेहऱ्यावरती पूर्ण असा चोळून घ्यायचा आहे बोटाच्या मदतीनं पॅक, म्हणजे जिथं आपले पॅच आहेत ना तिथला थोडा छान असा मसाज पण होतो. ज्यांच्या चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम नाहीत त्यांनी सुद्धा हा पॅच फेस पॅक लावला तर चालतोय बरं का, काही हरकत नाही. उलट आणखीन त्यांची त्वचा आहे ना चांगली होईल. चोळून काढते अगोदर आणि नंतर दाखवते तुम्हाला.
वांग हा असा प्रकार आहे की सहजासहजी जात नाही. बरेच जण म्हणतात शंभर टक्के जातो, परंतु वांग येण्यामागची पण कारणं अनेक आहेत, त्यामुळं तो जाईलच असं नाही. पण कमीत कमी आपण त्याला काळजी घेऊन लाईट जरी केलं तरी आपण थोडंसं मेकअप करून त्याला कव्हर करू शकतो. आणि खूपच डार्क झाला तर आपलाच कॉन्फिडन्स कमी होतो, त्यामुळे या पद्धतीनं तुम्ही काळजी घेऊन तुमचा वांग लाईट करू शकता.
या निमित्ताने आपला पूर्ण चेहऱ्याचा मसाज पण होतो हे चोळून काढताना.
आणि हा पॅक आठवड्यातून दोनदा किंवा तुम्ही जर वांग असेल तर त्याच्यावरती रोज दुपारी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा संध्याकाळी हा पॅक पंधरा मिनटं लावून ठेवला आणि काढला तर तुम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीनं जाणवून येईल. पण रोज रोज असं चोळून काढायची काही आवश्यकता नाही, फक्त धुवून काढायचं रोज लावल्यानंतर. बघा आता बघू शकता फरक तुम्ही किती लाईट वाटायला लागलं. मगाशी तुम्ही जर सुरुवातीचा व्हिडिओ बघितला असेल तर इथं किती डार्क वाटत होतं आणि आत्ता बघा किती लाईट वाटते. तर रेग्युलर हा उपाय करा. वांग ही अशी गोष्ट आहे की एकदा आली म्हटलं की पटकन जात नाही किंवा पॅचेस पडू द्या पिंपल्सचे ते लवकर जात नाहीत. तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करा. आणि आवडला आजचा फेस पॅक तर नक्की चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.